मित्रांनो, गळांडी टाकले, पहिलीच खेकड लागले. दाखव रे केवढे चांगली साईज आहे. अजून तर इकडे तयारीच चालू आहे. वा वा वा, जबरदस्त साईज लागली पहिलीच आहे का हे बघ. तर नमस्कार मित्रांनो, आज नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज बरेच दिवसाने आलो आहे खेकडी धरायला आणि खेकडी <clears throat> गळांडी धरणार आहे. आमच्या गळांडी म्हणतात, तुमच्या काय अशी दोरी टाकले आतले बांधून, तसे तीन चार टाकले हे विहिरीत. आणि मी तर तिघं जण आलो आहे. तर बघू हे आयडियानी किती खेकडी भेटता. या एक विहिरीत टाकले तीन घराने, एक दोन तीन, आणि हे इकडं बाजूला आहे, इकडं पाठीमागं. अरे पडलो असतो. तर तिकडं तिकडं चार टाकले. तर बघू आज किती खेकडी भेटता आणि हे टेक्निक वापरून बघू केवढल्या खेकडी लागतात. बघा, विहिरीतून टाकले, दबके थोडे थोडे त्याच्यातून. तर पुढं व्हिडिओ बघा आणि भेटले तर तुम्हाला मस्त खेकडीचं कालवणार. हां, खेकडीचं कालवण पण करू. संध्याकाळचाच टाईम झाला आहे, तर व्हिडिओ पाहत राहा.
जोडीदार धावपळी इकडं आला, मी काही खाली येता येताच हे इकडं लागले वाटत हे दोरीला पाहू. अशी वज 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 एकदम स्लो दोरी वाढायला लागते आणि एक जण सावधच राहायला लागत धरायला.
खालून हात घालतो गपकन घाल.
अरे गपचन धर.
अरे तशी काय घालायचं हात दाबायची होती.
गेले पळाले. टाईट लागू राहिले दोरी. जरा पाण्याबरोबरच लेवल लगे वर जराशी. ते आता दिवस नाही ना, ते दिसत नाही. काय रे, ते छोटी आहे, छोटी साईज सापडली. पित्तुरी भेटली. केवढी रे रागट साईज आहे.
बारीक आहे.
बारीक साईज आहे पितुरी. याच्या का आपल्याला काय सांगता पितुरी.
आली बरं का.
आली बरं का, भेटली.
साईज बारीक आहे.
मीडियम साईज आहे बऱ्यापैकी, फेल नाही आहे धावणी. सोडून नाही राहिली. हा, आतडे कातडे सोडून नाही राहिली.
मोठी साईजच्या गेल्या कुठं तिकडे.
या ना. चावले का?
कोणता?
परत वडायचे नाही. वडताना जरा धीमे धीमे वडायचे, फसवीत राहायचे. टाकलं तुला येतं ना फासावता? तुमचं ढवळं शर्ट आहे ना, त्या पाहून आणि पळून जाते. शर्ट काढून टाका तुम्ही. उभी.
हे मस्त पकडले बा, मस्त वास भरले, सोडत नाही. मस्त काम झालं, एक नंबर शिकार. मित्रांनो, रात्र झाले, पाच सहा धरले, त्याचंच कालवण बनवू. कारण आता अंधारात नाही, कालवणाचं काम झालंय तेवढं तरी घर टायमिंग जेवायला.
तेवढा तरी.
हो, तिडंच कुठून ठेव, रात्री उजाडाय आलो का जवळच जवळच. हां, तर आता जातो कालवण बनवायला, भेटलं तेवढे. बापरे, खतरनाक शेवटची खेकड मित्रांनो, एकदम जबरदस्त आहे बा, केवढी मोठी. ह्या, चला आता कालवणाचं काम झालं.
चला, आपलं कालवणाचं काम पकडा.
मित्रांनो, रात्र झाले, धरल्या कालवणापुरती सात आठ दहा, दाखवलं बाहेर गेल्या.
थोडा.
परत रात्री ठेवल्या लावून.
थोडा.
बाहेर काढून थोडे हे बघ, इकडे काळेच पिशून काळे याच्यात काय दिसणारच नाही.
खेकड्या.
तर परत रात्रीची पण दाखव शिकार तुम्हाला.
साईज चांगले.
मित्रांनो, एवढे भेटले, कालवणाचं काम झालंय. साईज चांगले आहे, तीन चार काय भारी का, आणि एवढं लय झालं कालवण.
भेटलं, कालवणाचं काम झालं दानगाडी.
रात्री आलोय, ते मगा टाकलेले ते दिसतंय काय? जवळच आहे. नेले का? चालू आहे. हे बघ, माझी एक भेटली, एकदम जबरदस्त साईज. अजून पुढे जाऊन पाहायचंय. खतरनाक साईज, कसं काय रे ते?
एकदम कडक आणि डायरेक्ट
कडक. धरले रे.
ती चरून जायले.
हे बघ, चरून जायले. आम्ही इकडं गळान टाकेल तिडाच आहे.
गळांडा टाकेल, चरून जायले.
वास वरले बरं का. तर मित्रांनो, रात्री आलोय, इकडे गळान टाकलं तिडं.
उजेड पडला ना.
नाही, नाही, धरले काय? बरे नाही पेक्षा. रात्रीचं काम चालू आहे खेकडीचं. तर मित्रांनो, खेकडीचा रस्सा बनवलाय मस्त करकरीत. जेवायला बसलोय. कसं झालंय रे?
एकच नंबर.
शिंगडा का? मस्त घे, चुंबून घे, मस्त चुंबून रस्सा येतो. हा, घे दणकावून. कसा आहे रे? बेस्ट ना? मस्त झालाय, एक नंबर. बनवताना काढता नाही आला, कारण का आम्ही खेकडी धरायला जायला होतो.
परत एकदा.
परत एकदा. पण एक नंबर बनवलाय.